Shri Swami Samarth soda corner यांचे उत्कृष्ट क्वालिटीचे cold drinks. Shri Swami Samarth soda corner आपल्यासाठी घेऊन आले आहे स्पेशल सोडा, मिरची सोडा व मिरची सरबत आणि मिंट मोजितो, तसेच इतर अनेक फ्लेवर्स मँगो, ऑरेंज, पेरू, स्ट्रॉबेरी, ब्लॅक करंट, वाळा, कालाखट्टा, आवळा, लिची, पायनॅपल, कच्चा आम, कोकम, ताक, जिरा, पान व नॅचरल पुदिना सरबत. ताजे आणि उत्कृष्ट स्वाद. Shri Swami Samarth soda corner. Shri Swami Samarth soda corner. आमचे सर्व पेय हे शुद्ध फिल्टर पाणी आणि शुद्ध पाण्याने तयार केलेल्या बर्फाचा वापर करून तयार केले जाते. त्यामुळे सर्व पेय चवीला रुचकर आणि आरोग्याला सुरक्षित आहे. आता आरोग्याची चिंता सोडा आणि गरमीला करा रामराम. श्री स्वामी समर्थ soda corner. चाळीस पेक्षा जास्त फ्लेवर्स एकाच ठिकाणी. Shri Swami Samarth soda corner, Nagaon Phata.